नमस्कार मित्रांनो, बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंचा पराभव, मुंबई महानगरपालिकेवर काय परिणाम होईल याचा हे आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीसाठी पहिल्यांदाच मुंबईत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेची युती झाली होती. उत्कृष्ट पॅनलच्या माध्यमातून दोन्ही पक्ष एकत्र आले. ठाकरे बंधूंची ही पहिलीच युती म्हणून याची चर्चा देखील मोठ्या प्रमाणात झाली. मात्र 21 जागांपैकी एकही जागेवर या युतीला विजय मिळवता आला नाही. बेस्टच्या निवडणुकीत आलेल्या अपयशामुळे ठाकरे ब्रँड चालणार नाहीत. बॅलेट पेपरवरही निवडणूक होऊनही ठाकरेंचा पराभव झाला अशी टीका भाजपच्या नेत्यांकडून करण्यात येत आहे. मंत्री आशिष शेलार यांनी तर घोषणाच करून टाकली की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत शशांकराव आणि प्रसाद लाड हे स्टार प्रचारक असतील. बेस्टमध्ये झालेल्या पराभवामुळे महापालिका निवडणुकीत देखील ठाकरे ब्रँड चालणार नाहीत असं भाजपचे नेते स्पष्ट बोलत आहेत. ब्रँडचा ब्रँड वाजवला अशी टीका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली आहे. त्यामुळे खरंच महापालिका निवडणुकीत बेस्टच्या निवडणुकीचा परिणाम दिसून येईल का याची चर्चा सुरू झाली आहे. वास्तविक पाहता बेस्टच्या निवडणुकीत 15,000 मतदार होते, त्यातील बहुसंख्य हे मराठी आहेत. निवडणुकीत प्रत्यक्ष 83% मतदान झाले. 12,656 मतांनी मतदानाचा हक्क बजावला. महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने ही संख्या पाहिली तर फार मोठी नाही, त्यामुळे सुतावरून स्वर्ग गाठण्याची घाई नको. बेस्ट निवडणुकीचा परिणाम महापालिकेवर नाहीत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मुंबई महानगरपालिकेत शिवसेना भाजप युती तब्बल 25 वर्ष सत्तेत होती. मात्र या काळात देखील शशांकराव यांनी वडील शरदराव यांच्या कामगार संघटना शक्तिशाली होती. कामगार संघटनेच्या निवडणुकीत त्यांना यश मिळालं होतं. कामगारांमध्ये त्यांचा दबदबा होता. कामगार संघटनेतील मराठी कामगार हे शरदरावांना पाठिंबा देत असले तरी महापालिका निवडणुकीत मात्र ते भाजप आणि शिवसेनेच्याच युतीलाच मतदान करत असल्याचं दिसून येतं. शरदराव आणि शशांकराव यांना देखील विधानसभा आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीत यश मिळालं नसल्याचं इतिहासात आहे. त्यामुळे बेस्ट निवडणुकीचा परिणाम महानगरपालिकेवर होईल असं म्हणणं योग्य नाही. मग महायुतीचा देखील पराभव याकडे आपण थोडं लक्ष देऊया. ठाकरे बंधूंनी महानगरपालिका निवडणूक एकत्र लढवूनही त्यांचा पराभव झाला. तसा भाजप आमदार प्रसाद लाड, प्रवीण दरेकर आणि नारायण राणे एकनाथ शिंदेंचा पाठिंबा असलेल्या महायुतीचा समृद्धी पॅनलचा देखील झाला. त्यांना देखील केवळ 7 जागा जिंकता आल्या. त्यामुळे ठाकरे बंधूंसोबत भाजपाचा देखील पराभव झाला आहे. बेस्टमधील विजय हा शशांकराव यांचा रणनीतीचा विजय आहे. शशांकराव भाजपमध्ये आहेत, मात्र महायुतीच्या पॅनल सोबत न जाता स्वतंत्र निवडणूक लढवत त्यांनी विजय मिळवला आहे. मग 9 वर्षाचा कारभाराला फटका याकडे आपण थोडं लक्ष देऊया. गेल्या 9 वर्षापासून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा कामगार सेनेचं पॅनल सर्वोच्च बेस्टच्या पतपिढीमध्ये होते. मात्र या 9 वर्षाच्या काळात कामगारांच्या हिताचे रक्षण त्यांना करता आले नसल्याची टीका शशांकराव यांनी केली होती. प्रचारात त्यांनी तोच मुद्दा लावून धरला होता. मागील 9 वर्षाच्या काळात शशांकराव हे कामगारांच्या हितासाठी आपल्या संघटनेकडून रस्त्यावरची लढाई लढत होते. त्यामुळे मागील 9 वर्षाच्या काळात सुद्धा उद्धव ठाकरेंच्या बेस्टमधील कामगार संघटनेच्या खालावलेल्या कामगिरीचा फटका निवडणुकीत बसला. तसेच बेस्टमध्ये जुन्या लोकांना बाजूला करून ते नवे नेतृत्व देऊ शकले नसल्याने देखील उद्धव ठाकरेंना तोटा झाल्याचं दिसतंय. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.